नमस्कार सर्वांना. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून पुणे येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनम रणवीर धवण यांनी सेवासदनमधील मुलांची आरोग्य तपासणी केली व त्यांना स्नेहभोजन दिले. त्यानंतर मला जायचे होते माळधामणी येथील व्याख्यानासाठी. कुठेही व्याख्यानासाठी जाताना मी माझ्या लेकरांना सर्व सूचना देऊन जात असते आणि त्यांना काळजी घ्यायला सांगत असते. मी बाहेर कुठे चालले की माझ्या लेकरांच्या जीवाची अगदी घालमेल होते. आपली आई आता कधी येणार याचीच काळजी त्यांना लागून राहिलेली असते. मी अगदी गाडीत बसेपर्यंत माझ्या हाताला धरून मला आधार देत देत माझी ही चिमणी पाखरं मला निरोप देत असतात. आपली आई आपल्यासाठी ही सर्व वणवण करत असते याची स्पष्ट कल्पना माझ्या या लेकरांना आहे बरं का. यांचा निरोप घेऊन कुठे निघणं म्हणजे अगदी माझ्या जीवावर येतं. पण काय करणार, हा सर्व गाडा चालवायचा आहे ना. आई तू गाडीतून उतरताना हळूच उतर, चालताना हळूच चाल, अशा अनेक सूचना माझी लेकरं मला सतत देत असतात. भीम जन्मोत्सवानिमित्त माळधामणी येथील व्याख्यानासाठी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. विचारांचे दान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्याचा उपक्रम मला खूप स्तुत्य वाटला. धनराज कदम सरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला व वंदन केले. सर्व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून सर्वांना वंदन करण्यात आले. खरोखरच आज या सर्वांमुळेच आपले अस्तित्व आहे. येथील महिला भगिनींच्या जिव्हाळ्याच्या स्वागताने मी अगदी भारावून गेले आणि मग माझ्या व्याख्यानाला मी सुरुवात केली. शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची मुलगी असल्यामुळे इथल्या सर्व प्रश्नांची जाणीव मला आहे. त्यामुळे सरळ सोप्या भाषेत मी सांगितलेल्या गोष्टी माझ्या मायमाउल्यांना, माझ्या येथील बांधवांना लगेच समजतात. विचारांतून प्रेरणा पेरण्याचं हे काम मी अविरत करणार आहे. महापुरुषांच्या जीवनचरित्रातून प्रेरणा घेऊन नवीन पिढी घडवत असताना प्रत्येक माऊलींचं योगदान कसं असावं हा विषय मी समजावून सांगत होते. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात त्यांच्या जीवनात असणाऱ्या स्त्रियांचा किती महत्त्वाचा वाटा होता हे मी सर्वांच्या लक्षात आणून दिले. व्याख्यानात काही वेळा माझ्यासोबतच काही माऊल्यांचे डोळे पाणावले तर काही वेळा त्यांच्या डोळ्यात मला एक वेगळीच चमक दिसली. याच गावातील काही पुत्र देशाच्या सीमेवर तैनात आहेत. त्यांच्या आईवडिलांचा सत्कारही धनराज कदम सर आणि मी या ठिकाणी केला. गावागावातील हे बंधू भगिनींचं निरपेक्ष निर्भेळ प्रेम जिव्हाळा मला वेगळीच ऊर्जा देत असतो. सर्वांचा निरोप आता घ्यायची वेळ आली होती. या सर्वांचा जिव्हाळ्याचा निरोप आम्ही घेतला आणि परत सेवासदनला आम्ही परतलो. या व्हिडिओसाठी आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद सर्वांचे.